बिहारच्या निवडणुका, इंडिया आघाडीची एकी, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण, tejaswi yadav की काँग्रेस? एका बैठकीत सगळंच ठरलं. चलो बिहार बदले बिहार असं म्हणत काँग्रेस आणि आरजेडीची महाआघाडी आता मैदानात उतरणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीतील जागा वाटप आणि मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारीवरून निर्माण झालेला अंतर्गत तणाव आता संपुष्टात आलाय. आरजेडी म्हणजेच राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी प्रसाद यादव यांच्या नेतृत्वात महाआघाडीत अखेर एकमत झालंय. मुख्यमंत्री पदाच्या उमेदवारीवरून काँग्रेस आणि आरजेडीमध्ये सुरू असलेल्या वाटाघाटीला बुधवारी 22 ऑक्टोबरला महत्त्वपूर्ण निर्णय झाला. काँग्रेस tejaswi yadav यांना मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार म्हणून उभे करण्यास आधी कचरत होती, मात्र आता काँग्रेस हा मुद्दा सोडून द्यायला तयार झाली आहे. इंडिया आघाडीतील वाढता तणाव आणि समन्वयाच्या अभावामुळे काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाला हस्तक्षेप करावा लागला. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक गेहलोत आणि बिहारचे प्रभारी कृष्णा अल्लावरू यांनी बुधवारी आरजेडीचे मुख्य लालू प्रसाद यादव आणि tejaswi yadav यांची पाटणा इथल्या निवासस्थानी भेट घेतली. या बैठकीत मुख्यमंत्री पदाच्या उमेदवारीवरून सुरू असलेला वाद मिटवण्यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं. माध्यमांच्या वृत्तानुसार या बैठकीमुळे दोनही पक्षातील मतभेद आता कमी झाले आहेत आणि काँग्रेस tejaswi yadav यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून अधिकृतपणे पाठिंबा द्यायला सुद्धा तयार झाली आहे. खरं तर tejaswi yadav यांनी यापूर्वीच काँग्रेस नेते rahul gandhi यांना पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषित केलं होतं. मात्र काँग्रेसनं tejaswi yadav यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून अधिकृतपणे जाहीर करायला टाळाटाळ केली होती. तसंच आघाडीतील काही पक्षांनी इतर मित्रपक्षांच्या हितसंबंधांना डावलून उमेदवार घोषित केल्यामुळं आघाडीच्या एकजुटीवर सुद्धा प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं. या वाटाघाटीत आलेल्या गोंधळासाठी काँग्रेस प्रभारी कृष्णा अल्लावरू यांनाच पक्षातील काही लोक हे जबाबदार धरत होते.
ये कह सकता हूं, खड़गे साहब, rahul gandhi जी और तमाम जो साथी बैठे हमारे, इन सब की राय लेकर के हम लोगों ने तय किया है इस चुनाव में अगले मुख्यमंत्री चेहरे के रूप में tejaswi yadav जी को हम लोग सपोर्ट करते हैं। सोच समझ के तेजस्वी जी को घोषित किया नेता, और हमें पूरा यकीन है कि जो है तेजस्वी जी की घोषणा करना मायने रखता है। साथ में सबकी राय बनी है कि जो हमारे अन्य पिछड़ा वर्ग के साथी हैं, मुकेश सहनी जी, जिनको आप सब जानते हैं, मुकेश सहनी जी जो एक संघर्ष करते हुए यहां तक पहुंचे हैं, अपनी पार्टी बनाई है, अपनी अकल होशियारी से, अपनी मेहनत से बनाई है, गरीबों के मसीहा के रूप में, अपनी कौम के मसीहा के रूप में उभर के आए हैं। ऐसे नौजवान को हमने तय किया है, वो उप मुख्यमंत्री होंगे साथ में।
Tejaswi Yadav यांच्या नेतृत्वाखालील महाआघाडी चलो बिहार बदले बिहार हे निवडणुकीचं मुख्य सूत्र घेऊन मैदानात उतरणार आहे. तेजस्वी यांनीही आघाडीत कोणताही वाद नसल्याचं सांगत संयुक्त पत्रकार परिषदेत सर्व उत्तरं मिळतील असं सूचित केलं. आघाडीनं आपली अंतर्गत कमजोरी दूर करून आता निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. बिहारच्या निवडणुकीवर काँग्रेस आणि आरजेडीच्या महाआघाडीवर, इंडिया आघाडीवर तुमचं काय मत आहे? बिहारच्या निवडणुका कशा होतील? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.